अजितदादा पवार एकदा कोल्हापूरला आले होते मार्च महिन्यामध्ये. मला वाटतं की पंचवीस की सव्वीस मार्च होता. विमानानं आलेले होते आणि त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचं होतं. फक्त सोळा मिनिटे लागतात कोल्हापूर विमानतळावरनं जिल्हाधिकारी कार्यालयात पोचायला. आणि त्या दरम्यान त्यांना घ्यायला जी सरकारी गाडी आलेली होती त्या गाडीचा एसी बंद पडला. गडी घामाघूम झाले आणि म्हणाले की एसी बंद का पडला, गाड्या जुन्या झाल्या. लगेच म्हणाले कलेक्टरला नवीन गाडी घ्या. कलेक्टर म्हटले की शासनाची परवानगी घ्यावी लागेल. मी म्हणजे शासन, आत्ता परवानगी देतो. म्हणजे या माणसाला पंधरा मिनिटं गाडीचा एसी बंद पडल्यानंतर कासावीस झाल्यासारखं झालं, काही मरत नव्हता, पण लगेच नव्या गाड्या घ्यायचा आदेश दिला. अरे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही फसवलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. काय आश्वासन दिलेलं आहे? तर तुमचा सात बारा कोरा करतो. शेतकरी काय फुकटा नाही. आज दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत, आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दररोज, तरी यांना पाजर फुटत नाही. आम्ही काही जगावेगळी मागणी करत नाही. बर, शेतकऱ्यांच्या आत्महत्या का होत आहेत? याचं कारण यांच्याच केंद्र सरकारनं, एक तुम्हाला उदाहरण देतो सोयाबीनचं. सोयाबीनला यांनी हमीभाव दिलेला होता गेल्या वर्षी आठ हजार दोनशे ब्याण्णव, आठ हजार चार हजार आठशे ब्याण्णव, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव होता. खरं तर तो सुद्धा हमीभाव उत्पादन खर्चापेक्षा कमी होता, पण तरी गृहीत धरू की चार हजार आठशे ब्याण्णव हा हमीभाव आहे. त्या हमीभावाला तरी सोयाबीन विकला का हो? यांनी सोयाबीन खरेदी के सुरू केंद्र सुरू केली, त्याच्यामध्ये जेमतेम साडेसात लाख टन एवढा सोयाबीन खरेदी केला गेला. त्यातलाही तीस टक्के सोयाबीन हा व्यापाऱ्यांनी त्यांना दिलेला होता, शेतकऱ्याचा नव्हताच. जवळपास पासष्ट लाख टन सोयाबीन शेतकऱ्यांना बाजारामध्ये विकावा लागला आणि बाजारामध्ये विकल्यानंतर त्यांना दर मिळाला चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे पर्यंत, तीन हजार दोनशे पासून चार हजार दोनशे पर्यंत. सरासरी काढली तर जवळपास क्विंटल पाठीमागा बाराशे रुपये तोटा झाला शेतकऱ्यांचा.
पासष्ट हजार टनाचा, पासष्ट लाख टनाचा जर हिशेब केला तर जवळपास साडेसात लाख टन, साडेसात लाख रुपये, साडेसात, साडेसात, हा, साडेसात हजार कोटी रुपये शेतकऱ्यांचा तोटा झाला. हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळे एका सीझनला सोयाबीन, फक्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा, मग कपास, तूर, हरभरा, ज्वारी, अमुक तमुक धान या सगळ्याचा हिशेब केला तर किती पैसे होतील? शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतीमाल विकल्यामुळं त्यानं काढलेलं कर्ज त्याला फेडता आलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि निर्लज्जपणे हे कबूल सुद्धा करतात. म्हणून शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्यात बरीच भर म्हणून यांनी याच महायुतीच्या सर युतीनं निवडणुकीमध्ये हेही आश्वासन दिलेलं होतं, केंद्र सरकार जो काही हमीभाव जाहीर करल त्याच्यावर वीस टक्के अनुदान देऊ. म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णवचा वीस टक्के म्हटलं तर ते एक हजार रुपये होतात. म्हणजे जवळपास क्विंटल पाठीमागं बावीसशे रुपये हे आम्हाला देणं लागतात. बहात्तर लाख टन एवढं सोयाबीनचं उत्पादन झालं महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी. या हिशेबानं एकट्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचेच पंधरा हजार कोटी रुपये देणं लागतात. सारं मिळून आपलं कर्ज तीस बत्तीस हजार कोटीच्या वर जात नाही. मी अजून ऊसाकडे गेलेलो नाही, मी अजून कपाशीकडे गेलेलो नाही, मी अजून इतर पिकाकडे गेलेलो नाही, मी अजून धानाकडे गेलेलो नाही, मी उडदाकडे गेलेलो नाही, मुगाकडे गेलेलो नाही, भुईमुगाकडे गेलेलो नाही. या साऱ्या पिकांचा जर हिशेब केला तर जवळपास एका वर्षात पन्नास हजार कोटी रुपये हेच आमचे देणे लागतात आणि आमचं कर्ज त्याच्यापेक्षाही कमी आहे. आणि तो फक्त सात बारा कर्जानं भरलेला कोरा करा, त्यांनीच दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी म्हणून या ठिकाणी बच्चूभाऊ बसलेले आहेत. यांच्याकडे पैसे नाहीत का हो? यांच्याकडे पैसे नाहीत तर पासष्ट हजार कोटी रुपये खर्च करून समृद्धी महामार्ग कसा झाला? यांच्याकडे पैसे नाहीत तर शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये खर्च करून शक्तीपीठ महामार्गाचा घाट यांनी का घातला? यांच्याकडे पैसे नाहीत तर बुलेट ट्रेनसाठी पैसे कुठलं येतात? यांच्याकडे पैसे नाहीत तर गेल्या दहा वर्षामध्ये या देशातल्या उद्योगपतींनी पंधरा लाख कोटी रुपयाची कर्ज बुडवली, राईट ऑफ करून घेतली त्यांची कर्ज, ती ॲडजस्टमेंट कुठनं झाली? यांच्याकडे पैसे नाहीत तर यांच्या मंत्रिमंडळामध्ये मांडीला मांड मांडी लावून बसणारे महाराष्ट्रातले साखर कारखानदार जे आहेत त्या साखर कारखानदाराच्या कर्जाला हमी कुठली आली? त्या त्याला हमी सरकारनंच घेतली. मग हे आमच्या डोक आता काय म्हणतात, किती फसवणूक बघा, आम्ही कर्ज माफ करणार आहे पण ते एकोणतीसला निव आमच्याकडे आता पैसे नाहीत. म्हणजे अजून एकदा फसवून आणखीन एकदा शेतकऱ्यांना गंडवून आणि एकदा शेतकऱ्यांची मतं घेण्याचा यांचा डाव आहे. अनेक मंत्री म्हणतात आम्ही करणार आहे, एकही मंत्री असं म्हणत नाही आम्ही करणार नाही. मग करणार आहे तर लेका आमच्या डोक्यावर आता जे काही कर्ज आहे ते गोठाव, तुला कधी कशी करायची ते कर आणि कधी कर्ज बँकेला भरायचं ते भर, पण या कर्जाची जबाबदारी आत्ताच सरकारनं घ्यावी, कर्ज गोठवावं आणि नवं कर्ज मार्ग मोकळा करावा, एवढाच आमचं म्हणणं आहे. तुम्ही करणार आहे ना? तुम तुम्ही दोन हजार एकोणतीसला भरा बँकेकडं, दोन हजार चाळीसला भरा, आम्हाला काय करायचं? आमच्या डोक्यावर असलेल्या कर्जाची जबाबदारी घ्या, ते कर्ज गोठवा, त्याचं व्याज बंद करा. जसं तुम्ही साखर कारखान्याच्या कर्जाची हमी घेऊन बँकांना सांगितलं ते कर्ज आम्ही भरू, तसं तुम्ही या कर्जाची जबाबदारी घ्या आणि शेतकऱ्याला यातनं मोकळं करा. यांना लाजा वाटल्या पाहिजेत. तीस तीस हजारासाठी चाळीस चाळीस हजारासाठी शेतकरी आत्महत्या करायला लागलेले आहेत. पैसा नाही का यांच्याकडं? मग हजारो लाखो कोटीची मोठमोठे प्रकल्प उभा करायला यांच्याकडे आहेत. ठेकेदारांच्यासाठी तुमच्या होला हो मुंडी हलवणाऱ्या विधानसभेतल्या तुमच्या सहकाऱ्यांना खुश करण्यासाठी, त्यांची ठेकेदारी त्यांची दलाली चालावी यासाठी हे हजारो कोटी रुपयाचे कर्ज काढून तुम्ही <coughs> हे प्रकल्प घेता आणि या भोळ्या भाबड्या बिचाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, या दिव्यांगांना किती द्यावे लागणार आहे तो? पण त्यांना देण्यासाठी जर का तुमच्याकडं पैसे नसतील तर आज गरिबासारखा न्याय मागणारी माणसं तुमच्या छाताडावर बसून तुमचा नरडीचा घा घोट घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हे या सरकारमधल्या लोकांनीच लक्षात ठेवावं. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की बच्चूभाऊ इथं उपोषणाला बसलेत, इथं एक वेळ या मंडपामध्ये नाही आला तरी चालेल, पण आज ह्या क्षणापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं जिथं हे मंत्री विना पोलिसांचा ताफा घेऊन फिरतील त्या मंत्र्यांना भर सभेत तुडवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, तर खऱ्या अर्थानं बच्चूभाऊंना पाठिंबा मिळेल.
उगाच इथं येऊन बसून काय उपयोग नाही. यांना सामान्य माणसाची भीती वाटली पाहिजे, यांना सामान्य माणसाची दहशत त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली पाहिजे, तरच कुठंतरी आपला काहीतरी टिकावं लागेल, आपल्याकडे लक्ष दिलं. आपण काय जग मागतोय का यांच्याकडे? काय चंद्र सूर्य तारे आणा म्हणतोय काय? आपण यांच्याकडे न्याय मागतोय. एका धान्याचे हजार धाने करणारा हा शेतकरी, ज्या तुकडोजी महाराजांनी म्हटलं कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. आमचा कच्चा माल कवडी मोल किमतीनं विकावा लागावा, अशा प्रकारची यांनी धोरणं राबवली. म्हणून ज्यावेळी आम्हाला भाव मिळतो त्यावेळी एखादा शुभ कार्य करायला जावं जात जावं आणि काळं मांजर आडवं यावं, तसं अपशकुन करायला हे सरकार म्हणून येतात. याने जर का अदानीला पाम तेल आयात करायला परवानगी दिली नसते, त्या पाम तेलावरचं आयात शुल्क कमी केलं नसता, तर सोयाबीनला तुम्हाला नऊ हजार साडे नऊ हजार रुपये भाव भेटला असता. सरकारनं आमचा सोयाबीन खरेदी करावा असे भीक मागायची आमच्यावर वेळ आली नसती. या सरकारनं बाहेरच्या देशातून मका आयात केला नसता तर आमच्या मक्याला चांगला भाव मिळाला असता. या सरकारनं बाहेरच्या काप देशातून कापूस आयात केला नसता तर आमच्या कापसाला बाराशे पंधराशे रुपयापेक्षा जास्त भाव मिळाला असता. आमच्या शेतीमालाला भाव न मिळण्यापाठीमागं सरकारचं धोरण आहे. आणि हे शरद जोशी नेहमी सांगत होते. सरकार बदलली, आघाड्या बदलल्या, पण वृत्ती बदलली नाही. लक्षात ठेवा, वृत्ती तीच राहिली. इथं असताना, विरोधात असताना शेतकऱ्यांची बाजू घ्यायची, शेतकऱ्यांच्या बाजूला बोलायचं आणि सत्तेत गेल्यानंतर शेतकऱ्याला विसरायचं. ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीमुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा घात झालेला आहे.